आज ३१ डिसेंबर सरत्या वर्षाला निरोप देण्याचा दिवस. नव्या वर्षाचं उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यासाठी नागरिक उत्सुक आहेत. विविध पर्यटन स्थळं नागरिकांनी फुलून गेली आहेत. तिथल्या प्रशासनही यासाठी जय्यत तयारी करत आहे. मुंबईतल्या समुद्र किनाऱ्यांवर रात्रीच्या वेळी येणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी बेस्ट विविध बस मार्गांवर रात्री २५ जादा बसगाड्या सोडणार आहे. तसंच नागरिकांना दक्षिण मुंबईतील विविध ऐतिहासिक तसंच प्रेक्षणीय स्थळांचा फेरफटका नवीन वातानुकूलित दुमजली इलेक्ट्रिक बसद्वारे घडवण्याच्या हेतूनं बेस्टच्या वतीनं आज हेरिटेज टूर चालवली जाणार आहे. नवीन वर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर पुण्यात ३,००० पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि ७०० वाहतूक पोलीस तैनात केले आहेत. शहरात २३ ठिकाणी तपासणी केली जाणार आहे. पहाटे ५ वाजेपर्यंत मद्याची दुकानं सुरू ठेवायला परवानगी आहे. या संबंधीच्या नियमांचं पालन न करणाऱ्या पब आणि हॉटेल्सवर कारवाई केली जाईल, असा इशारा पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिला आहे.